कुणाला काय झालं? हां हां, कोणाला आयला का तुला?
हो हो, व्हिडिओच केलाय.
नाही ते कुस्त्या चालल्या त्या.
मनीष पवार, राजाराम गुलाब अब्दुल मुल्ला आणि जयसिंग भीमराव पाटील यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. गुलाब अब्दुल मुल्ला आणि जयसिंग भीमराव पाटील यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. शाबास आहे कुस्ती. शंभू पवार वाटेगाव हात वरती करायचा आहे. गोरा गुमटा देखणा पैलवान आणि यश मस्के कोल्हापूर. आणि ही कुस्ती कैलासवासी प्रकाश पाटील यांच्या स्मरणात प्रथमेश प्रकाश पाटील यांनी पुरस्कृत केलेली कुस्ती आहे. कैलासवासी प्रकाश शाबास आहे. दोन कुस्त्या, दोन पंच आणि इकडं मैदानच्या पश्चिम साईडला तिसरी कुस्ती लागली यश मस्के आणि शंभू पवारची. तिकडं कुस्ती घर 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 फिरायला लागली रितेश गावडे आणि मनीष पवारची. अशा उघड्या तिजोऱ्या, असं वाघसिंहाच्या लढती. नंबर 1, 2, 3, 4 आणि 5 कपडे काढून आखाड्यापाशी यायचा आहे. आपली कुस्ती आत्ता लागणार आहे. अनेक शाबास आहे. समोरून डबला पाठीवरती जाण्याचा प्रयत्न केला होता, पण प्रतिस्पर्धी ही तयारीचा आहे.
साहेब
राजश्री शाहूराजांनी सांगितलेलं आहे. अनेक पेटामध्ये निकॅप काढा, ती निकॅप काढा बसतात.
गेला साहेब.
इंजुरी झाल्यामुळे कुस्ती बरोबरीत सोडवण्यात आलेले आहे. घर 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 कुस्ती फिरायला लागली. नंबर 8 ची पंचाचा निर्णय ऐकायचा आहे. पंच काय बाहेरून कोणी काही हस्तक्षेप करू नका. आलेला डाव ध्यानातनं जातो, लक्ष विचलित होतं. लक्षावर लक्ष ठेवून कुस्ती करा. डोक्याला डोकं लावू नका, डोक्यातल्या विचारानं कुस्ती करा. ठरल तिथं डाव करता येतो. पडला का पाडलापेक्षा लढला कसं हे महत्वाचं आहे. त्यामुळं डोक्यावर बर्फ ठेवून कुस्ती करा. उत्तम इंजिनियर त्याचा आहे. सुंदर असे टूप मारून पाट्टीवरती गेला ऋषिकेश. दोन कुस्त्या दोन पंच. मिनी खासबाग आखाडा म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मी मगाशीच म्हणलं, राजश्री शाहूराजांनी या पश्चिम महाराष्ट्राला आणि या कोल्हापूरला संपूर्ण भारताला या कुस्तीची जनक अनेक गावगाड्यातली खेड्यापाड्यातली गोरगरिबाची राजश्री शाहूराजांनी केलं. आत घ्या कुस्ती, आत घ्या. कडेला गेल्या सोडा ती, सोडा ती कुस्ती, मधोमध कुस्ती करा. विशाल जाधव रेड, अनिकेत गावडे क्रांती कारखाना आपण आलाय का? अनिरुद्ध पवार वाटेगाव आणि नितीन जाधव कोल्हापूर, प्रदीप ठाकूर सांगली आणि ओंकार मधले क्रांती कारखाना. हलगीवाले जरा चुनुक महाराज तेवढाच एक ठेका द्यायचा आहे. हलगीचं काम रणजित साठे बंधू वाटेगावकरांनी केलेलं आहे. सुंदर अशी हलगी. अहो पोरं काय लढायला लागली बघा, त्यांची लढण्याची आईट बघा. आणि आखाड्यामध्ये कुस्त्या आल्या वाघ सिंहाच्या लढती. मी एवढ्यासाठी म्हणलं की 100 पोरण गावामोर खुगीर भरती करायची काय. सातारा जिल्हा कराड तालुका, गावाचं नाव आहे गोळेश्वर आणि पैलवानांचं नाव आहे आमचा आदर्श खाशाबा जाधव असतात. 1952 साली सुंदर अशी एक लंगी भरली, उलट्या हाताची सांड काढली. अरे कुस्ती
हाय बाय हिंद केसरी सैदापूर बाय.
सैदापूरचा पट्ट्या विजयी झाला ऋषिकेश खबाले 8 नंबर.